मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रकमेचा विनियोग कसा करावा यासाठी लाडक्या बहिणी वेगवेगळ्या युक्त्या करताना दिसत आहेत. यातच parli vaijanath येथील नेहरू चौक अर्थात तळावर राहणाऱ्या एका गृहिणीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मिळालेल्या तीन हजार रुपयाचा एका छोट्या व्यवसायासाठी भागभांडवल म्हणून उपयोग केला आणि आपल्या कौशल्यातून या तीन हजारात व्यवसायाचं startup या गृहिणीने केले. पंधरा दिवसात आर्टिफिशियल झाडांची निर्मिती करून त्याची विक्री केली आणि या कृत्रिम सजावटीच्या झाडांना मोठी मागणीही मिळाली. पंधरा दिवसातच तीन हजार भागभांडवल टाकून गुंतवलेल्या या छोट्या व्यवसायातून अक्षरा अक्षय शिंदे या गृहिणीने पंधरा दिवसात बारा हजार रुपयाची कमाईही केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आपल्या खात्यावर जमा झालेल्या पैशाचा आपल्या कुटुंबाला आधार व्हावा यासाठी एक छोटा व्यवसाय सुरू करून त्या व्यवसायाला ग्राहकांचा चांगलाच प्रतिसाद त्यांनी मिळवला. यापुढे हा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर आपण सुरू करणार असल्याचे अक्षरा शिंदे यांनी सांगितले. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या खात्यात जमा झालेल्या रकमेचा स्त्री सशक्तीकरणासाठीही चांगला उपयोग होत असताना दिसून येत असून parli vaijanath येथील अक्षरा अक्षय शिंदे यांचे हे उदाहरण म्हणजे एक आदर्श व व्यवसायाभिमुख नव्याने व्यवसायात येणाऱ्यांसाठी एक प्रेरणा व दिशा देणारेच ठरत आहे. अक्षरा शिंदे यांनी महालक्ष्मीच्या समोर सजावटीसाठी व घर सजावटीसाठी उपयुक्त अशा प्रकारच्या कृत्रिम आकर्षक झाडांची निर्मिती आपल्या कौशल्यातून केली. यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते पडलेले तीन हजार रुपये त्यांनी उपयोगात आणले आणि आपल्या नवीन व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली. यामधून अक्षरा शिंदे यांना मोठा व्यवसाय करण्याची दिशा तर प्राप्त झालीच, त्याचबरोबर यातून त्यांना प्रेरणाही मिळाली आणि हाच व्यवसाय आता आपण मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण करणार असून यातून आपल्या कुटुंबाचा आधार बनण्याचं ध्येय आपण उराशी बाळगलं असल्याचं त्या सांगत आहेत. खरोखरच त्यांनी कर भला तो हो भला या म्हणीप्रमाणे स्वतः निश्चय केला आणि छोट्या छोट्या रकमेचं भांडवल वापरून एक चांगला व्यवसाय त्यांनी सुरू केला आहे आणि या व्यवसायाला मिळालेला प्रतिसाद पाहता निश्चितच येणाऱ्या काळात हा व्यवसाय नक्की वाढणार.
मी दुसऱ्या महिन्याला असं सांगू शकते की लाडक्या बहिणीचे पैसे आलेले त्यांनी काय ना काय छोटा मोठा बिझनेस चालू करावे. महिलांसाठी मी एवढंच सांगू शकते.
किती पैसे आलते काकूंना तुमच्या?
तीन हजार रुपये आलते. मी तीन हजार रुपये आले, मग मी तीन हजारचं सामान आणलं झाडांचं आणि बनवायला झाडं लागली.
महिन्याला आता किती कमवता तुम्ही?
महिन्याला मी अकरा बारा हजार रुपये महिना कमवते.
झाड बनवा, एक दोन झाड एक घंट्यामध्ये होते, दोन झाड.
कोण असतं कुटुंब तुमचे सहकार्य कोण करतंय?
आमच्या सासूबाई करतात, सासूबाई मी दुपारच्या वेळेला झाडं बसून करतो.
काय मुख्यमंत्री काय आवाहन करणार?
मुख्यमंत्री साहेबांना त्यांचे आभार मानते की लाडकी बहीण योजना महिलांसाठी त्यांनी काढली. त्यांची अं, लाडकी बहीण योजना अशीच चालू राहू द्यावं त्यांनी. त्यांचे खूप खूप आभार. महिलांचा महिला काही ना काही करू शकतात, लाडक्या बहिणीच्या पैशामधून काही ना काही छोटे मोठे बिझनेस करू शकतात. मग हे महिलांसाठी खूप चांगली योजना आहे असे मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते की मुख्यमंत्री साहेबांनी ही महिलांसाठी काही ना काही केले.